नमस्कार सर्वांना, आज आपण बघणार आहोत गुढीचे वस्त्र. झटपट अशी घरच्या घरी एक ब्लाऊज पीस वापरून आणि आपण गुढीचे वस्त्र कसे बनवायचे साध्या सोप्या पद्धतीत ते मी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. तर इथे मी एक ब्लाऊज पीस घेतलेला आहे, काट असलेला ब्लाऊज पीस आहे. हा ब्लाऊज पीस आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे. दोन्ही काठा एकावर एक अशा फोल्ड करायच्या आहे. त्याच्यानंतर आपल्याला जे साडीला आपण मिऱ्या जशा घालतो तशा प्रकारे आपल्याला हे ब्लाऊज पीस मिऱ्या घालून घ्यायच्या आहेत, एकावर एक अलगद अशा. इथे ऑलमोस्ट असे बघा मिऱ्या घालून झालेल्या आहेत. अशी घडीवर चांगली घडी आली पाहिजे. त्याच्यानंतर इथे वरच्या टोकाला इथे आपल्याला एक सेफ्टी पिन लावून घ्यायचा आहे. तर इथे बघताय मस्त असं गुढीचं वस्त्र तयार झालेलं आहे साध्या सोप्या पद्धतीत. झटपट आपण एक ब्लाऊज पीस वापरून सनी गुढीचं वस्त्र तयार केलेलं आहे, न कापता न शिवता. तर घरच्या घरी आपण अशा प्रकारे गुढीला सजवू शकतो. I hope तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ आवडली असेल तर तुमच्या फ्रेंडला शेअर करा आणि लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.